पुरुष देह हा निसर्गतः वेगवेगळा आहे. प्रत्येक स्त्री देहामध्ये पाळी आल्यानंतर पहिले दहा दिवस, दुसरे दहा दिवस आणि तिसरे दहा दिवस ह्या तीन फेजेस असतात. उत्पत्ती, स्थिती आणि लय, शंकराचा वास या तीन अवस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये असतो. ज्यावेळी ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो त्यावेळी या तीन स्टेजेसमधून आपण जात असताना शरीराला निर्माण करायचं असतं पाळीकरता जे रक्त, ते रक्त योग्य मात्रेमध्ये शरीर तयार करू शकत नाही. जे हार्मोन्स स्त्रीबीजाच्या उत्तम निर्मितीकरता हवे असतात ते हार्मोन्स उत्तम रीतीने तयार होत नाही आणि त्या हार्मोनला कारणीभूत असलेलं इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपली गट हेल्थ, ती हॅम्पर होते. स्त्रीदेह इथे तो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस झेलताना कमकुवत होतो, फेस करताना आपण कमी पडतो. हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस सहज येणार आहे का अंगावर? नाही, तर स्त्रियांचीच वागणुकीमधले जे काही दोष आहेत ते आपल्या शरीरावर हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ओढून घेतात. ते दोष म्हणावे किंवा तिचे कर्तव्य म्हणावे, हा प्रत्येकाचा विचार करण्याचा वेगवेगळा भाग आहे. मुली जागरण करतात अभ्यासाच्या निमित्ताने, तो गरजेचा आहे का? अभ्यासाचा ताण आपण तेवढा घेतला पाहिजे का? नाही. दिवसाचे सहा तास झोप सोडली तर उरलेले सगळे तास तुम्हाला वापरायचे आहेत, जागरण टाळायला पाहिजे. मुलींनी पाळीच्या दिवसांमध्ये जे नियम पाळायला पाहिजे, मुलांसारखं कसंही वागणं बोलणं, तर ह्या गोष्टी प्रकर्षाने टाळायला पाहिजे, कारण त्यावेळी तुमच्या शरीरावरचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा वाढलेला आहे. हीच मुलगी जेव्हा आई होते तेव्हा आपसूकपणे आई झाल्यानंतर तिच्या शरीराची झालेली झीज ही खूप मोठी असते. म्हणून स्त्रीच्या बाळंतपणानंतर तिचा पुनर्जन्म झाला असं आपण म्हणतोय, होय ना? तर त्यानंतर त्या झिजेनंतर तिचं शरीर त्या गर्भाशयाला संकुचित करतच असतं, झालेल्या रक्तस्रावाला भरून काढतच असतं, तर तिला सततची सहा महिन्याची एक वर्षाची जागरण तिच्या मागे येतात. तिला जेवणसुद्धा शांतपणे करता येत नाही. मूल रडायला लागलं की तिला आंघोळ, मलमूत्र विसर्जनाची प्रक्रिया थांबवून तिला मुलाला कुशीत घ्यावं लागतं, मुलाला पाजावं लागतं. जेव्हा ती मुलाला पाजत असते तेव्हा तिची दरडोई कॅलरीज, दर दिवसाला कॅलरीज डिमांड ही जास्त असते. पोटाला अन्न जातं, पण त्या अन्नातून निर्माण होणारा आहाररस आणि आहाररसातून निर्माण होणारं रक्त किती प्रतीचं आहे यावर मात्र शाश्वतता असते. हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तिच्या जागरणापासून.